जय राधे गोविंद भज मन श्री राधे.
जय राधे गोविंद भज गोविंद.
मी असं ऐकलेलं आहे, बरं का? मी असं ऐकलेलं आहे, स्त्रियांचा आवाज अतिशय गोड असतो. काय ऐकलेलं आहे? ठीक आहे, सर्व ठिकाणी ऐकलेलं आहे असं की स्त्रियांचा आवाज अतिशय गोड असतो, पण स्त्रियांजवळ दुसरी एक गोष्ट असते, ती आवाज असतो. तेवढी गोष्ट जर बाजूला सारली तर खरोखर स्त्रियांचा आवाज गोड असतो. कोणती गोष्ट आहे तुमच्याकडे ती? नाही माहिती. स्त्रियांच्या आवाजासोबत स्त्रियांजवळ लाज असते. त्या गोड आवाजाला बाहेर काढण्यासाठी सुद्धा लाज वाटते, म्हणून ती लाज जर बाजूला सारली तर निश्चितच आवाज गोड आहे आणि गोड असतो. तर आपण काय करूया ना, आपण आपलेच आहे, है ना? तुम्ही तर एकमेकाला ओळखता की नाही? सगळं ओळखता की नाही? असं काही तुम्हाला फरक वाटतं? मग यामध्ये नवीन कोण आहे? मी एकटाच आहे. नवीन कोण आहे? मी एकटा आहे. मग लाजायला कोण पाहिजे, मी का तुम्ही? मी लाजायला पाहिजे. नवीन माणसाने लाजावं. जे एकमेकाला ओळखतात त्यांनी लाजायचं नाही. म्हणून आवाज मोकळा सोडायचा, काही चिंता करायची, चुकलं तर चुकलं, मी आहे बसलो इथे सुधारायचं नाही का? जय राधे गोविंद भज मन श्री राधे.
जय राधे गोविंद भज मन गोविंद.
काय झालाय, आनंद झाला. जय राधे गोविंद भज मन श्री राधे.
राधे गोविंद भज मन श्री गोविंद.
जय राधे श्री राधे, जय राधे श्री राधे.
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 जय राधे गोविंद भज मन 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 श्री राधे.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
भगवान की जय.
श्रीमद् भागवत महापुराण प्रथम श्लोकाचं विवेचन आपण आज करूया. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः. व्यासनारायणांनी अगत्यानं या श्लोकाची रचना केली. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं. व्यासनारायणामध्ये गोड उल्लेख करतात. परमसुख परमात्मा, परमसुख चैतन्य असलेला भगवंत, त्याच्या स्वरूपाचं वर्णन यामध्ये. भगवंत कसा आहे? तो सत्य आहे. भगवंत कसा आहे? तो सत्य आहे. मग सत्य म्हणजे काय? जे असत्य असू शकत नाही ते सत्य. जे असत्य असू शकत नाही ते सत्य. मग असत्य आणि सत्य यातला फरक जर जाणवायचा असेल, मी तुम्हाला दिसतो, तुम्ही मला दिसता, हे खरं आहे का कुठे? समोर माईक ठेवलेला आहे, व्यासपीठ आहे, हे सगळं हे सत्य आहे. जे डोळ्यानं दिसतं ते सत्य आहे आणि जे दिसत नाही ते असत्य. हे समीकरण सामान्य जीवाचं आहे. हे समीकरण काय? व्यवहारातलं समीकरण आहे, सामान्य जीवाचं. परमात्मा सत्य आहे, जगन मिथ्या. वेद सुद्धा सांगतो ब्रह्म सत्य जगन मिथ्या. ब्रह्म हे सत्य, जग हे खोटं आहे, जग मिथ्या आहे. त्याचं कारण आहे, जे डोळ्याने दिसतं ते नश्वर आहे. भाषा कळू दे, जे डोळ्याने दिसतं ते नश्वर आहे, आज आहे उद्या नसणार आहे. पण शाश्वत जे आहे ते सत्य. शाश्वताला काय म्हणतात? शाश्वत जे आहे ते सत्य. मग शाश्वत काय आहे? परमात्मा शाश्वत आहे, आत्मा शाश्वत आहे. प्रत्येकामध्ये विराजित असलेला जो आत्मतत्व आहे ते शाश्वत आहे. कारण नैनन छिंदंतु शस्त्राणी नैनन दहतु पावक.
शस्त्रानं तुटणार नाही, हवेनं सुटणार नाही, पाण्यानं भिजणार नाही आणि अग्नीनं जळणार नाही. तो असणारा शाश्वत असणारा जे आहे, जे सत्य आहे, तो म्हणजे आत्मा. हा आत्मा आला कुठून? तर परमात्मा तत्वानं सर्वांमध्ये तो विराजित केलेला आहे. माऊली ज्ञानेश्वर महाराज सांगतात हरिपाठामध्ये, सर्वाघटी राम देहा देही एक, सूर्य प्रकाशक सहस्ररश्मी. सर्वाघटी राम देहा देही एक. सूर्याचा प्रकाश हा सर्वत्र व्याप्त झालेला आहे. असंख्य घट मांडावे आणि त्या घटामध्ये पाणी भरावं. प्रत्येक देहामध्ये एक तो व्याप्त आहे, त्याला आत्मतत्व असं म्हणतात. ते आत्मतत्व परमात्म्याचं स्वरूप आहे, ते सत्य आहे. बाकी ज्या ज्या सत्यासाठी आवरण घातलेले ते असत्याचं आहे. नाशिवंत देह जाणार सकळ आयुष्य खातो काळ सावधान म्हटलेलं आहे. देह हा नाशिवंत आहे. का? देह कसा आहे? नाशिवंत देह आहे. देह हे आवरण आहे त्या सत्याचं. पण सत्य हे आत्मतत्व आहे, सत्य हे परमात्मतत्व आहे, सत्य हे परमात्म्याचं तत्व आहे. परमात्मा हा सत्य आहे, बाकी सर्व असत्य. म्हणून शाश्वत जे आहे ते सत्य, शाश्वत जे आहे ते सत्य आहे. परमात्मा हा सत्य, बाकी सर्व असत्य. आपण आज आहे उद्या नाही, पृथ्वी आज आहे उद्या नाही, ब्रह्मांड आज आहे उद्या नाही. याचा अर्थ ते असत्य आहे. असत्य जे नाही ते सत्य. जे डोळ्याने दिसतं ते सत्य संभ्रम आहे. फुल डोळ्याने दिसतं, काय दिसतं? फुल डोळ्याने दिसतं. हे जरी सत्य असलं तरी फुल उद्या नष्ट होणार. पण फुलामधला सुगंध मात्र डोळ्याने दिसत नाही, तो नष्ट होणार, ते सत्य. विश्व जगाने दिसतं, जग विश्व डोळ्याने दिसतं, जग डोळ्याने दिसतं, ते नश्वर आहे, संपणार आहे. पण त्यामध्ये विहार करणारी जी हवा आहे ती डोळ्याने दिसत नाही, ती सत्य.
चला याच्या पुढे जाऊ. मानवाची निर्मिती, मनुष्यानं निर्माण केलेलं जे आहे ते डोळ्याने दिसत नाही, ते सत्य आहे. पण ते निर्माण जे केलेलं ते परमात्मा नाही, त्याला फक्त सत्यत्वात आणलंय. वीज लाईट लागलेला आहे, सत्य आहे. कशामुळे लागला? त्यामध्ये विद्युत आहे. विद्युत डोळ्याने दिसत नाही, ती सत्य आहे का? जरी मानवाची निर्मिती असली तरी ती मानवानं चोरलेली आहे महाराज. कुठून? माऊली ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीमध्ये ओव्या देतात की पाण्याचं घर्षण झाल्यानंतर त्या पाण्याच्या घर्षणातून वीज निर्माण होते आणि ती प्रकाशित होते असं म्हणतात. बघा ना, ढगांचं घर्षण झाल्यानंतर विद्युल्लता पात होतो, त्याला वीज म्हणतात. ती वीज चोरली, ती वीज घर्षणातून तयार होते. कशाच्या घर्षणातून? वाफेच्या घर्षणातून. याचा अर्थ पाण्यापासून वीज तयार होऊ शकते. ही मानव निर्मिती असून सुद्धा ती सत्य आहे, कारण ती डोळ्यानं दिसत. कळलं ना? सत्य काय? या सत्यातलं सत्य महत्वाचं आहे की जो निर्गुण निरातीत परब्रह्म आहे. माऊलीनं गोड अभंग दिलेला आहे त्या ठिकाणी. सत्य ज्ञानानंत गगनाचे प्रावरण, नाही रूपवर्ण गुण जिथे, तो हारे श्रीहरी पाहिला डोळे भरी, पाहता पाहणे दुरी सारुनिया. गोड रचना केली महाराज माऊलीने. वयाच्या अवघ्या 12व्या वर्षी सांगतात ज्ञानदेव म्हणे ज्योतीची निज्योती. कारण माऊलीनं ज्ञानदेव ज्यावेळेस लावलं त्यावेळेस ते 12 वर्षाच्या आतले होते. त्यानंतर माऊलीने गुरुचं नाव घ्यायला सुरुवात केली. म्हणे निवृत्ती दास, निवृत्तीचा एक दास गुरु केला त्यांनी 12व्या वर्षी निवृत्तीनाथांना, 16 वर्षापर्यंत. आणि 16 वर्षानंतर मग बाप रखुमादेवी वरू परमात्मा स्वरूप झाले महाराज ज्ञानेश्वर माऊली. कारण 16व्या वर्षी समाधीस्थ होणार होते, पण या दोघांनी तिघांनी 2-2 वर्ष त्यांना आयुष्य दिलं की माझे आमचे 2-2 वर्ष तुम्ही घेऊन घ्या. त्यावेळेस ते परमात्मा स्वरूप झाले की आता हा देह माझा राहिलेला नाही, हा तर ज्ञानेश्वर नाही राहिला, परमात्मा स्वरूप झालेले, म्हणून बाप रखुमादेवी वरू म्हणून रचना करायला सुरुवात. हा 12व्या वर्षीच्या आतमध्ये सांगतात माऊली, सत्य ज्ञानानंत गगनाची प्रावरण, नाही रूप वर्ण गुण जेथे, तो हारे श्री हरी पाय. नाही रूप वर्ण गुण जेथे, गुण जिथे गुण नाही, जिथे रूप नाही, जिथे वर्ण नाही, असा तो सत्य असलेला, सत्य ज्ञान आणि अनंत स्वरूप असलेला परमात्मा. म्हणून सत्य केवळ एकमेव परमात्मा आहे. कळलं का इथपर्यंत? सत्य कोण आहे?